आपलं मनोगत व्यक्त करावं. Rahul Makasare.
आज या ठिकाणी आपण 26 नोव्हेंबरचं औचित्य साधून जमा झालो आहोत. सर्वांना मी संविधान दिनाच्या सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुभेच्छा देतो. संविधान हे फक्त बौद्ध समाजाचं नसून या देशातील प्रत्येक नागरिकाचं आहे. परंतु 25 नोव्हेंबरची मुंबईची सभा तुम्ही पाहिली तर या देशामध्ये मोठ्या ताकदीने संविधान दिवस कोण साजरा करत असेल तर फक्त एकमेव वंचित बहुजन आघाडी आहे. माझ्या मायमावल्यांना मी सांगू इच्छितो, परभणीची घटना तुम्ही विसरलेला नसाल. संविधानावर कुणीतरी विटंबना केली, त्याचं आंदोलन करत असताना इथल्या सरकारने, इथल्या व्यवस्थेने जो संविधानाचं रक्षण करत होता असा शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला संविधानाचं रक्षण करत असताना पोलिसांनी अटक केलं व अटक करून त्याला पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या केली. या ठिकाणची परिस्थिती अशी आहे, त्याची हत्या केल्याच्या नंतर या ठिकाणी सगळेजण आडून आडून सांगायले की बाबा तुम्ही त्याला कस्टडीमध्ये मारलंय, परंतु इथली व्यवस्था, इथलं सरकार, इथली ईडी, सीआयडी हे सगळी यंत्रणा जी काय आहे बीजेपीच्या हातात आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना 7 महिन्याचा कालावधी लागला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ठामपणे मांडत असते. आता काय निवडणुका लागल्यात, कुणी येईल तुम्हाला इतके देतो तितके देतो, परंतु आपण आपल्या भविष्याचा विचार केला पाहिजे. खरंच आपल्यासाठी 5 वर्ष कोण लढते. आजच्या दिवशी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.